Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
गवळी आप्पा, परिस्थिती बघा. 12 म्हशी जाग्यावर ठार झाल्या शॉक लागून. संपूर्ण पत्र्याची शेड, संपूर्ण म्हशीच्या गोठ्याला करंट उतरून. अक्कलकोट तालुक्यामधील सिल्वर जवळगी या गावांमध्ये असे दुःखद बातमी जनावरांची झालेली आहे. यामुळे प्रत्येक गवळी यांना एक नम्र विनंती, लोखंडी अँगल किंवा पत्र्याची शेड अशा वस्तूला म्हशीचे दावणे जर असल्यास त्या ठिकाणी इलेक्ट्रिक वायर तुकडे किंवा चिकट टेप मारलेले तुकडे वायर वापरायचे नाही. संपूर्ण अखंड वायरने, ते सुद्धा प्लास्टिकचे POP पाईपमधून वायर घ्यायची आणि पावसाळ्यामध्ये सुद्धा अशा पत्र्याच्या शेडमध्ये तुकडे वापर करायचे नाही. शक्यतो त्या ठिकाणी जनावरं बांधलेली असतात, त्या जनावरांना कळत नसते, ते शिंगाने घासत असतात, त्यावेळीच वायर वगैरे लागून तुटून खाली पडू शकते. त्यामुळे म्हशीला करंट बसल्यास आजूबाजूच्या म्हशीला सुद्धा तोच करंट लागू शकतो. त्यामुळे सगळे म्हशींना करंट बसू शकतो. एका म्हशीमुळे प्रत्येकाने काळजीपूर्वक म्हशीच्या गोठ्यात इलेक्ट्रिक वायर चांगल्या पद्धतीने वापरावी ही नम्र विनंती. विनाकारण जनावरांचे जीव धोक्यात घालू नये आणि स्वतःचे सुद्धा नुकसान करून घेऊ नये. कष्टाने आपण पाळलेले जनावरे यांची देखभाल माणसापेक्षा जास्त तुम्ही करत असता. तुमचे सगळे जीव जनावरावर असतो आणि गवळी यांची मुख्य भूमिका गाई, म्हशी, बैल यांना व्यवस्थित सांभाळतात आणि त्यांच्यावर खूप माया करतात, हे सर्वांना माहीत आहे. कारण परंपरा चाललेली तुमचे व्यवसाय त्यावरच आहे. त्यामुळे आपण याची काळजी घ्यावी ही नम्र विनंती. Satyavijay news, मल्लय्या स्वामी.